साडी घालाय नाही चांगली भेट मला, अखा भिजला.
तेराची लाईट नाही, वायरून पण जाण सांगला तर ते येतच नाही ते.
उलटी होते, संडास होते, ते मग परत हॉस्पिटलला जायला परत ते पैसे नाही.
तू काय काळजी करू नको, आता एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनला तुला मी साडी आणून देईन इथे.
जिजाऊ संस्थेने आतापर्यंत कित्येक गोरगरिबांचे मोफत ऑपरेशन केलेले आहेत. अशाच प्रकारचं कॅन्सर झालेल्या महिलेचं ऑपरेशन जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात यशस्वीरित्या पार पडलं. पण त्यानंतर त्या महिलेची विचारपूस करण्याकरता जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी स्वतः त्या महिलेच्या झोपडीला भेट दिली आणि तिथली विदारक परिस्थिती लोकांसमोर मांडली.
आता डायलिसिस कुठे केलं जात आहे?
आता तुमच्या दवाखान्यातच.
हां, ऑपरेशनला पण पैसे मी दिले होते, त्याच्यातच केलं ना?
हो.
आपण बघितलं का राहायला घरं नाही आहेत, ता टॉयलेट नाही आहेत, गॅसची परिस्थिती नाही, का लाकडाच्या चुलीवरती जेवण बनवायला लागतं. याच परिस्थितीमध्ये याच आदिवासी वाडीमध्ये आपण आता एका रुग्णाच्या घरी चाललो आहे का ज्या रुग्णामध्ये रुग्णाला राहायला घर नाही, त्याच्या डायलिसिसची व्यवस्था नाही, त्याला ऑपर शासनाची कुठलीही व्यवस्था नाही आहे. आपल्या जिजाऊमार्फतच मदत करून पालघर इथे तिचा उपचार केला. आता डायलिसिसची व्यवस्था परत आपण करतोय की जेणेकरून ती वाचली पाहिजे, हे काम आपले जिजाऊमार्फत मी करतोय.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या.
हॉस्पिटल तिथे तुम्ही काढले, त्यात खूप चांगली सुविधा आहे. म्हणजे आम्हाला कधीही आजार पण झाला तर आम्ही पटकन निघून जातो आणि तिथे जाऊन आम्ही सुधारतो.
आज आपला एक नागरिक जर ठरवलं, देशाच्या एका नागरिकांनी ठरवलं तर एक चांगलं मोठं हॉस्पिटल उभं होऊ शकतं. तिथे पोटातल्या बाळापासून ते कॅन्सरपर्यंत किती गंभीर आजार झाला तरीसुद्धा त्याला बरं करण्याचं काम आपलं जिजाऊचं भगवान महादेव सांबरे रुग्णालय बरं करतं. त्यातीलच एका रुग्णताई वहिनी इथे भेटलेल्या आहेत, त्यांना भेटायला आलोय. बरं वाटतं का?
गेला त्याचे पैसे पण फुकट गेला. आता छातीवरचा करत चांगला, आता पैसेच नाही द्या.
पण आता तर पैसे दिले होते ना त्याला मी त्या दिवशी,
कलेची आग
श्यामला पैसे दिले होते ना त्याच्यासाठी. होशील बरी, काय काळजी करू नको, तुझ्याबरोबर आता आम्ही आहेत सगळे. हां, जिजाऊ परिवार आहे.
वास असा पण ह्यो ध्यास अजून.
कातकरी ताईच्या घरी आपण आलेलो आहे, ते तिचे मिस्टर आहेत. का अशा परिस्थितीमध्ये आज आमचा माणूस जगतोय, काय राहायला घर नाही, आरोग्याची सुविधा नाही आहे, प्यायचं पाणी बघितलं आपण किती भयानक परिस्थिती, शिक्षणाची परिस्थिती बाजूला आहे. आणि मुं यांच्यासाठी नऊ टक्के शासनाचं बजेट आहे आदिवासी समाजासाठी. त्यात कातकरींसाठी विशेष दर्जा आहे, परंतु त्या योजना कागदावरच राबवल्या जातात, कागदावरच त्याचा खर्च केला जातो आणि कागदावरच केला जातो. आणि अगदी मंत्रालय स्तरावरती न्याय मागण्यासाठी गेलं तरी एकमेकाला सगळी साखळी असते सामील, त्यामुळे कोणीही आमच्या आवाजाला दाद देत नाही किंवा ऐकू जात नाही, आमचा आवाज ऐकायला जात नाही आदिवासी.
साहेबांनी फार चांगला केला माझ्यासाठी. म्हणजे बरेच बिमार झाले, म्हणजे झालं आता चार चार एक महिना झाला असेल, मी इथंच हॉस्पिटललाच होते, दवाखान्यात आपलेच आपलेच दवाखान्यात हॉस्पिटलला मला चांगला केली आहे. याची मुलं मी तुमचे मुलं मी सुधारला, दुसरे दवाखाने गेला असतो तर नाही वाचला.
पैसे पण नसतील ना कुठून आणणार?
नाही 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 पैसे पण नाही.
अशा घरात तुमच्याकडे काय परिस्थिती?
आमची परिस्थिती एवढी वाईट झाली ना, तर आमचं हे घर पण माझे मुलं आखा असं त्यांना खरं त्या दाराची लागलेलं आहे.
बरोबर, घरातली एक ताई मेली तर अख्खा घरच कोलमून जातं ना. काय काळजी करू नको, तुला बरा करू आपण.
आखी लती कपड्या पण स्वतः सगळा काहीच घरात चांगला आहे नाही, आखा भिजून गेलेला आहे. आज मला साड्या पण जिकडं तिकडं पडलेल्या आहेत.
तू काय काळजी करू नको. आता एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनला तुला मी साडी आणून देईन इथे नवीन. हा,
मग आपल्या दवाखान्यात तिची ट्रीटमेंट चालू आहे.
आता डायलिसिस कुठे केलं जात आहे?
आता तुमच्या दवाखान्यातच.
हा, ऑपरेशनला पण पैसे मी दिले होते, त्याच्यातच केलं ना.
हो हो, तुम्ही दिले ते.
आज बघा का ज्या समाजासाठी नऊ टक्के शासनाचं बजेट आहे त्यांना नाही आरोग्याच्या सुविधा नाही, त्यांनी इकडे तिकडे दवाखान्यात अनेक फेऱ्या मारल्या, सरकारी रुग्णालय नाही या जिल्ह्यामध्ये, त्यांना कुठेही दाद दिली नाही. शेवटी आपल्या जिजाऊमार्फत तिचं ऑपरेशन म्हणजे डायलिसिसचं ऑपरेशन करायचं होतं, ते करण्यासाठी पैसे दिले आणि ते करून आणलं आणि आता डायलिसिस झडपोली येथे मोफत सुरू आहे.